एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उरुणवाडी पाणीप्रश्नी सांगली इस्लामपूर मार्ग अर्धा तास रोखला. इस्लामपूर प्रतिनिधी दिनांक एकतीस येथील एक भाग असणारा उरणवाडी येथे गेल्या पाच सहा दिवसांपासून पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे उरणवाडी येथे होणारा पाणी पुरवठा खंडित झाला होता. पाणी पुरवठा खंडित झाल्यामुळे उरुणवाडी येथील ग्रामस्थांनी इस्लामपूर नगरपरिषद इस्लामपूर यांना वारंवार निवेदन देऊनही त्यांची प्रशासन दखल घेत नव्हते. त्याच अनुषंगाने सदरच्या उरुणवाडी येथील नागरिकांनी सदरचा पाण्याचा विषय भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व माजी नगरसेवक विक्रमभाऊ पाटील यांच्याकडे मांडला. पाटील यांनी विषयाचे गांभीर्य पाहता यांनी तत्काळ सदरची बाब प्रशासनास कळवणी व पाणी पुरवठा सुरळीत करावा यासाठी नगरपरिषदेस निवेदन दिले, परंतु प्रशासनाने यांची दाद घेतली नाही म्हणून विक्रमभाऊ पाटील यांनी रस्ता रोखोचा इशारा दिला तरी देखील प्रशासनाला व संबंधित कॉन्ट्रॅक्टरला जाग आली नाही म्हणून विक्रमभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली उरुणवाडी फाटा येथे महामार्गवर रस्ता रोको करण्यात आला. यावेळी तब्बल अर्धा तास सांगली इस्लामपूर महामार्ग रोखण्यात आला. यावेळी इस्लामपूर पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून संबंधित कॉन्ट्रॅक्टर व इस्लामपूर परिषदेचे पाणीपुरवठा अधिकारी यांना बोलावून लेखी आश्वासनाचे पत्र घेतल्यानंतर सदरचा महामार्ग मोकळा करण्यात आला. संबंधित नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी व कॉन्ट्रॅक्टर यांनी आजच्या आज पाणीपुरवठा सुरू होईल असे आश्वासन दिले. रस्ता रोको करणाऱ्या आंदोलनकर्त्यांनी हॉस्पिटलला जाणार नागरिकांना वाट करून दिली. त्यामुळे आंदोलन करत पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी माजी नगरसेवक विक्रमभाऊ पाटील, भाजपा युवानेत्या श्रेया जाधव, विद्युला पाटील, स्वरा जाधव, सिकंदर पटेल, इरफान आगा, आयाज पटेल, निसार हवलदार, बशीर नायकवडी व उरुणवाडीचे नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी ती पाणी प्यावं लागते आणि त्यातून दुर्धर आजार त्या ठिकाणी आजाराला सामोरे जावं लागते. याचा निषेध म्हणून आणि इथून पुढे असला प्रकार घडला ना पाहिजे यासाठी आम्ही आंदोलनाचा हा निर्णय घेतला.
या आंदोलनाला खर तर रस्ता रोको संपल्यानंतर अधिकाऱ्यांनी आमच्या आधी या ठिकाणी येऊन बसण्याची गरज होती, परंतु त्यांनी यायला इथे वेळ लावला आणि लोकांची गैरसोय करण्याचं काम खरं या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी केलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.